ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे नवीन सुरू केलेले आहे वर्ष राशी भविष्य दोन हजार चोवीस हे प्रत्येक राशीच्या लोकांना कसे जाईल त्याबद्दलचे व्हिडिओ आहेत आणि त्याचबरोबर धनु राशीला दोन हजार चोवीस हे वर-, वर्ष कसे जाईल दोन हजार चोवीस आणि त्याचबरोबर त्याचे गुण दोष वर्णन हे सुद्धा आपण सांगत आहोत. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घ-, घडामोडी पाहता येतील, त्याच्यावरती काहीतरी मात करता येतील. आणि आपल्याला जर हे राशी भविष्य आवडले किंवा गुणदोष वगैरे जे काही सांगतो या प्रकार जर आवडला तर नक्की एक लाईक करा. निदान श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त तरी कमेंट करा. तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त पाहून खाली एक लाईक किंवा कमेंट करायची आहे. आम्ही किती कष्ट करून हे व्हिडिओ करतो आपल्यासाठी, म्हणजे हे करत आहोत, त्याचबरोबर आम्हाला मेहनत करावी लागते. जे काय साधन आहे त्या साधनेतून आपण करतो. आपल्या एखाद्या लाईकने, कमेंटने, शेअरने सुद्धा आम्हाला खूप उत्स्फूर्तता मिळते. आम्हाला सुद्धा आनंद वाटतो की आपण चांगल्या पद्धतीने आणि चांगली कामं करावीत, आपला आशीर्वाद मिळाल्यासारखं ते असतं. मित्रांनो, चला तर सुरू करूया धनु राशीचे गुणदोष वर्णन, त्याचबरोबर दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल. आता धनुरास ही राशी मालिकेतील नववी रास आणि ही गुरुग्रहाच्या अंमलाखाली येते. मीन रास आणि धनुरास ही गुरुग्रहाच्या अंमलाखाली येते आणि गुरुची सर्वात लाडकी रास ही असल्या कारणाने याच्यामध्ये मीन राशीवरती आणि गुरु राशीवरती त्याचा कसा फरक पडतो हे तुम्हाला कालांतराने कळेल. आता धनुराशीचं सिम्बॉल सुद्धा एक असं असतं, एक घोडा आहे, त्याला अर्ध शरीर माणसाचं आहे आणि हातामध्ये एक बाण कायमस्वरूपी ओढलेला आहे. तो सोडेल का कधी सोडेल, सोडेल की नाही, किंवा भीती, एक प्रकारचा तटस्थपणा यांच्यामध्ये तो दिसतो. आता कसं असतं हे आपण जाणून घेऊया. आता ही गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारी रास आहे, ही धनुराशी गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारी रास आहे. आता ह्याचे बोध चिन्हेवरनं हुबेहूब आपण जाणले असेल काय, काय आहे ते. काम कायम उतावळेपणा, हातामध्ये धनुष्याचे बाण, यातून बऱ्याच काही गोष्टी अभ्यासवृत्ती असतील तर आपल्याला ओळखता येतात. शरीर भरदार, कुलानुसार आपल्या कुटुंबातील परंपरा, वंश परंपरा यानुसार यांना या गोष्टी लागतात, गुरुग्रहाच्या अंमलाखाली येतात, त्यामुळे यांच्या कुळानुसार यांचं उंच ठेंगणेपणा ठरतो. हनुवटी मोठी, बळकट शरीर, निरोगी, परंतु केस शरीरावरती कमी किंवा केस केसाचा प्रकार जो असतो म्हणजे स्त्री असेल तरी केस एक प्रकारचे नाजूक प्रकारे पातळ किंवा पुरुष असेल तरी सुद्धा. शरीराची ठेवण बांधेसूत, मनगटे जाड, क्वचित नक्षत्रानुसार ह्यांच्यातला कमीपणा आपल्याला जाणवतो. आता विद्येचा यांना वेगळा एक काहीतरी गर्व असणारी, परंतु त्या विद्येचा आपल्या वर्तमान जीवनात त्यांना काहीही उपयोग होत नाही. त्यांनी एखादं शिक्षण घेतलं असेल, थोड्याच लोकांना ते होतं, सगळ्या लोकांचं तसं नाहीये. आता एखाद्या ठराविक कष्ट काढून जे शिक्षण घेतलेलं असतं त्या शिक्षणाचा त्यांना मोठा असा फायदा होईलच असं नाही, कारण त्या क्षेत्रात ते कामं करतील किंवा त्यांना ते पटेल किंवा पटणार नाही अशाही गोष्टी असतात त्या ठिकाणी, तर त्याचा त्यांना उपयोग काही करून घेता येत नाही किंवा जास्त करून होत नाही. कुशल, मोहक, तेजस्वी, सावळी असली तरी त्याच्या चेहऱ्यावरती एका प्रकारचं तेज, ज्येष्ठ बंधू भगिनींचे ऐकणारे. आता त्यांना यांचे जे भावंड असतात ना यांच्याबद्दल भरपूर प्रेम असतं. या धनुराशीचं मी जवळून पाहिलेलं आहे. भले त्यांची भावंड चुकीची असतील, भावंड चुकीची बोलणारी असतील, चुकीची करणार असतील किंवा चुकीचेच असतील, तरी सुद्धा ही धनुराशीची व्यक्ती आपल्या बंधुवर्गासाठी कायम स्वरूपी पाठी असते, पाठी राहते आणि त्यांना मदत करते, सांभाळून घेते, दुसऱ्यांच्या समोर त्यांना पडायला देत नाही. समजा आपल्या बाबाचं एखादं चुकलं असेल, आपल्या बहिणीचं एखादं चुकलं जरी असेल तरी समोरील व्यक्तीकडे त्याचा तो कमीपणा दाखवत नाही. हे एक त्यांच्यामध्ये प्लस पॉईंट असतो. आता यांचे भावंडाची त्या पटेलच असं नाही, हा त्यांच्याशी त्यांचं जुळतच असेल असं नाही, परंतु त्यांच्याबद्दलचे एक राखीव त्यांच्या मनामध्ये एखादी गोष्ट असते. मित्र कमी, परंतु त्यातही खूप कमी मित्र. आता यांना मित्र कमी, पण त्यातल्या त्यात जे मित्र असतील ते विद्वान, उत्तम शिकलेले, ज्ञानी व्यक्ती असे काही असतात. म्हणजे उच्च वर्णाची यांची मैत्री असते, उच्च वर्णांच्या लोकांची यांची मैत्री असते. आता सामोपचाराने गोष्टी हाताळणे हाताळणारी व ती मान्य करणारी ही रास गुरुच्या अंमलाखाली येते. त्यामुळे विद्याभ्यास ग्रहण करणे अथवा त्याबद्दल प्रसार करणे म्हणजे उत्तम शिक्षक, टीचर्स वगैरे ह्या धनुराशीच्या भोवतीक असतात आणि खूप अशा जाणून मिळतील बघा आपल्या लक्षात येईल. तर मीन राशीपेक्षा सुद्धा धनुराशीला जास्त शिक्षकांचा याच्यामध्ये म्हणजे प्राधान्य किंवा एक गुरु प्रकार, गुरु जो असतो गुरुसाठी एक कठोरपणा किंवा जे एक प्रकार हवा असतो तर या धनुराशीच्या जातकामध्ये तुम्हाला जास्त करून दिस दिसून येईल, दिसेल सुद्धा. तर उत्तम प्रकारचे अभ्यास ग्रहण करणे किंवा त्याच्याबद्दल प्रसार करणे, उत्तम प्रकारचा अभ्यास सांगणे या राशीला उत्तम जमतो. आता या कशा असतात माहिती, ह्या लहान जरी असतील ना वयाने तरी गुरुचा प्रौढपणा किंवा गुरुचा एक प्रकारचं जे जाणतापणा जो असतो ना ह्या चेहऱ्यावरती यांच्या दिसून येतो. म्हणजे यंग जरी असतील ना तरी प्रौढ दिसतात, प्रौढ असतीलच असं नाही, पण ते दिसताना तुम्ही जर एखादी ती धनुराशीची व्यक्ती जर बघितली ना, सर्वसाधारणतः वीस पंचवीस वर्षाची बघितली तर ती साधारण छत्तीस छत्तीस सदतीस वर्षाची अशी आपल्याला दिसून येऊ शकते, कदाचित सांगतोय मी. आता नक्षत्रावरती आहे, मूळ नक्षत्र पूर्वाषाढा उत्तराषाढा याच्यावरती सुद्धा ते आहे, पण बहुतेक तसं असतं. तर ती प्रौढ दिसते, चेहऱ्याने प्रौढ दिसते, जाणती दिसते, म्हणजे जाणकार असतेच ती, पण त्याप्रमाणे ती जाणती सुद्धा दिसते, जरी ती यंग असली तरी सुद्धा. आता हा सुद्धा स्वभाव सर्वसाधारण लग्न राशीवरनं सुद्धा, धनुरास असेल आणि लग्नरास कुठले त्याच्यावरती डिपेंड आहे, त्याच्यावरती जुळून येतात. आणि त्याचबरोबर प्रत्येक धनुराशीचं बारामध्ये डिवाइड केलं तर वेगवेगळा स्वभाव सुद्धा असते. एक छा-, साचा एक तसाच असतो धनुराशीचा, पण त्याच्या सुद्धा छटा वेगवेगळ्या ज्या आहेत त्या प्रत्येक बारा राशींवरनं त्यांच्यावरती त्या अवलंबून असतात आणि तशा जा-, दिसतात किंवा जाणता येतात, समजून घेता येतात, त्यात फरक दिसतो आपल्याला. परिस्थिती जुळून घेणे, परिस्थितीशी जुळून घेणे, परिस्थितीच्या वेळी आपण तसे वागणे किंवा तो माहोल तयार करणे ह्या राशीला उत्तम जमतो. परिस्थिती जुळून घेण्यासाठी रास उत्तम असते. या राशीचा उत्तम हा गुण आहे या बाबतीत सांगायचं. भारदस्त आवाजामुळे बोलताना जणू काय रागच व्यक्त करतात, म्हणजे प्रेमाची भाषा असं लाडीगुडीने बोलणं हे यांना फारसं जमत नाही. म्हणजे लाडीवाणाने आपण बोलतो की नाही, तसं यांच्या बोलण्यात कधीच जाणवलं नाही आपल्याला. कधी बोलताना प्रेमाने सुद्धा बोलतात तर काय रागात बोलतोय की काय, टोमणा मारतोय की काय, अशाच काही गोष्टी यांच्या आवाजामुळे भारदस्त आवाज असतो, त्यामुळे तसं होतं. म्हणजे रूढ आवाज वाटतो त्यांचा बोलताना, एखादी गोष्ट बोलताना सुद्धा असं याच्यामध्ये दिसून येतं. त्यांच्या बोलताना एक प्रकारचं असं प्रौढत्व जाणवतं. अधिकार वाणीने सुद्धा ते बोलतात, त्यांच्या वाणीमध्ये एक प्रकारची अधिकार असते, अधिकार वाणी असते. हे इतरांना थोडंसं कळणं कठीण जातं, का हे प्रेमाने बोलताय, अधिकार वाणी बोलतायत, रागाने बोलताय, जरा इतरांना कळणं थोडंसं कठीण जाते. ही रास मित्र म्हणून उत्तम ठरते, परंतु न्याय करताना यांच्यात गल-, गफलत होते. आता काय होतं, त्यांनी दिलेला एखादा सल्ला वर्तमानातील गोष्टीशी जुळूनच येईल असं नाही, अशाही गोष्टी यांच्याबद्दल घडतात. आयुष्यात आलेल्या अडचणी सोडवण्याकरता या व्यक्ती भावनात्मक होऊन प्रॅक्टिकल जास्त विचार न करता भावनावश जास्त होतात आणि त्यामुळे यांचं कुठेतरी बिघडतं, गणितामध्ये बिघाड होतो. परंतु या सर्व गोष्टी त्या यशस्वीच ठरतील असं नाही. भावनात्मक सुद्धा निर्णय घेतले तरी यशस्वी ठरतील असं नाहीये. थोडे निर्णय सुद्धा यांचे चुकतात एक एक वेळी कर्तव्याला मान देऊन. कसं आहे, दोन्ही गोष्ट आहे. आता त्या नक्षत्रावरनं कर्तव्याला जास्त मान दिला तर भावनात्मक गोष्टीमध्ये हे हरतात, भावनात्मक दृष्टिकोने गेला तर कर्तव्य हरतात, म्हणजे कर-, कर्तव्य नीट होत नाही, अशाही तालमे त्यांच्यामध्ये बसतं. परंतु जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा स्वतःच्या बाबतीत असून दे किंवा इतरांच्या बाबतीत असून दे, तितका त्यांचा रिझल्ट चांगला येत नाही बहुधा. आता ही रास किंवा या राशीचे लोक प्रामाणिक असतात, याबद्दल मी तर शं-, शंभर टक्के सांगतो, प्रामाणिक असतात या व्यक्ती. बोलतात पटकन, बोलल्या तरी त्यांच्या बोलण्यामागे चांगला भाग असतो. परंतु एक एक वेळा जर चीड असेल, म्हणजे एखाद्या तत्वाबद्दल चीड असेल, एखाद्या व्यक्तीबद्दल चीड असेल, तर त्याच्याबद्दल अभद्र सुद्धा हे बोलून जातात, एखाद वेळी पटकन रागाने बोलतात. परंतु प्रामाणिकही असते. हे प्रामाणिकपणा असून नुसता चालत नाही ना, वेळेत काम पूर्ण करणं यांना जमत नाही. कायम एक प्रकारचा आ-, आळसपणा, आळसपणा म्हणणार नाही, म्हणजे लेंदी करून कामं करायची. बाबा कुठे जायचंच आहे म्हटलं की ती पटपट पटपट कामं केली, पटपट निघालं, पटपट केलं असं नाही, ते रेंगाळत आहेत ती कामं. त्यांच्यामुळे ह्यांनाही उशीर होतो आणि दुसऱ्यालाही उशीर होतो. आणि बरोबर कुठेतरी मोठं कामाला जायचं, प्रवासाला जायचं आहे म्हणलं की ह्यांच्या पोटाला पहिली गोळा येतो, मग वॉशरूमला सारखं जाणे, तयार झालेलं असेल तरी ते दहा वेळा वॉशरूमला जाणार, पूर्ण तयार जरी झाले असेल तरी. आणि ह्याच्यामुळे यांचा वेळ ह्याच्यामध्येच जातो, त्यामुळे वेळेचं यांना तितकंसं जमत नाही, वेळेत गोष्टी करणं यांना जमत नाही. या कामातील चिकित्सा विवेचन विचार करतात, वेळ जास्त खर्च करून मूळ ध्येयापर्यंत उशिरा पोचतात. यामुळे कदाचित आपल्याला जे हवे आहे ते साध्य करण्यात त्यांना वेळ मिळत नाही किंवा ती वेळ निघून झालेली असते. चिकित्सा करणे किंवा हेच करणे तेच करणे, त्याच्या अभ्यास म्हणजे अभ्यासावृत्तीने नव्हे, एखाद्या गोष्टीबद्दल जर निर्णय घ्यायचा असेल तर बारीक चिकित्सा करत राहतात आणि त्यामुळे त्यांच्याकडनं ती संधी सुटून जाते. या अशाही गोष्टी यांच्या बाबतीत घडतात आणि खूप घडतात आणि मग यांच्या पदरी काहीतरी पडतं आणि त्याच्याबरोबर त्यांना सुख मानावं लागतं, अशाही गोष्टी घडतात. तर सर्वसाधारण धनुराशीचं हे वर्णन, काही चांगले दोष काही वाईट दोष, चांगले गोष्टी आहेत ते आपण जर जाणून घेतले असेल आणि नक्कीच जर आपल्याला कुठेतरी, मी प्रत्येक वेळी तेच सांगतोय, जे काही चांगलं सांगणार आहे ते तुम्हाला पटणार आहे, जे काही दुर्गुण सांगणार आहे ते तुम्हाला कधीच पटणार नाही, ती आपली रास नव्हेच किंवा गुरुजींचं गणित चुकीचं आहे असं आपल्याला पदोपदी वाटत राहणार आहे. मग जर चांगलं जरी पटत असेल तोही माझाच अभ्यास आहे आणि जर पटत नसेल तोही माझा अभ्यास आहे. दोन्ही माझ्या अभ्यासातूनच सांगते, कारण आपले दोष हे आपल्याला दिसत नाहीत. जर ह्या काही गोष्टी आपल्याला आवडल्या असतील, सांगितलेल्या काही पटत असेल तर ह्याच्यामध्ये थोडासा स्वभावात बदल करून घ्या. परत एकदा सांगतोय, मूळ आपलं कुठलं चुकत गेलेलं आहे, अतिचिकित्सा पद्धतीने एखाद्या गोष्टीत शिरणे, त्या शिरण्यात आपण वेळ घालवता आणि वेळ जास्त घालवल्यामुळे मेन वेळ वेळ जी आहे, मुख्य वेळ आहे, ती संधी आपल्या हातातून निघून जाते आणि निघून गेल्यानंतर मग जे काही आपल्या पदरात पडेल त्या गोष्टीत आपल्याला सुख मानावं लागतं, जरी मिळत नसलं तरी. अशा गोष्टी आपल्या आयुष्यात पदोपदी घडत आलेल्या आहेत. जर होऊन गेल्या आहेत तर सोडून द्या. ज्यांच्याकडे आता एक गोष्ट आहे करू शकतात तर त्यांनी ह्या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे. उदाहरणार्थ लग्नाच्या बाबतीत म्हणा, नोकरीच्या बाबतीत म्हणा, ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या असतील तर त्याच्याकडे आपण सुधारणा करून घेऊ शकता. चला तर सुरू करूया. दोन हजार चोवीस हे धनुराशीला वर्ष कसं जाईल? दोन हजार चोवीस हे धनुराशीला संमिश्र फळ देणार जाणार देणारे ठरेल आणि चांगलेच असेल. अति चांगले ठरण्यासाठी त्याची किल्ली ही आपल्याचकडे आहे. जे चांगलं जावं असं आपल्याला जर वाटत असेल तर त्याची किल्ली सुद्धा आपल्याकडेच आहे. म्हणजे आपल्या विचारानुसार, आपल्या कर्तृत्वानुसार आपल्याला हे वर्ष चांगलं ठरावं, त्रासदायक ठरावं हे आपण ठरवू शकता. ही किल्ली आपल्याकडेच असेल. उदाहरणार्थ फेब्रुवारी मार्च पर्यंत सध्याची स्थिती जशी आहे तशीच कायम राहील. यात काही आपल्याला मोठा फरक जाणवणार नाही आणि पडणारही नाही. परंतु आपण जे आतापर्यंत सहन करत होता, जे सहन केलेले आहे त्यामुळे कदाचित शांत वातावरण होते, परंतु आतापर्यंत जे शांत वातावरण होते परंतु ते जुलै नंतर सर्व गोष्टी भर पडेल. आणि म्हणजे आता समजा आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या गोष्टी आपल्यावरती काही सतत घडत आहेत, मनाविरुद्ध होत आहेत, मनाविरुद्ध कराव्या लागत आहेत, या सर्व गोष्टीचा अतिशयोक्तीपणे झाला, अतिपणा झाला, आपल्याला सहन करता आला नाही, त्यावेळी कदाचित शांत वातावरण होते ते दूषित होईल आणि आपला राग कदाचित अनावर होऊ शकतो, चिडचिडपणा वाढू शकते. अशा चिडचिडपणामुळे कदाचित किंवा रागामुळे आपण कठोर निर्णय सुद्धा मार्च नंतर घेऊ शकतो. आता कसं आहे, मी तुम्हाला तेच सांगितलं की ते करणार आहे ते करतच राहतील. तो जर त्रास करणार आहे, गुप्त शत्रू असतील किंवा कुटुंबातले असतील, कुटुंबातल्या बाहेरचे असेल, सर्वांनी जे जे काही कामाच्या ठिकाणी म्हणा इथे जे त्रास करत आहेत ते करत राहतील. आता तुम्हाला अति होणार आहे, आता हा अतिपणा जाणवला आपल्याला, अति होत आहे, त्यावेळी जर आपण शांत राहिला हाच तर मोठा पॉईंट इथे येणार आहे. इतके दिवस सहन केला आणि थोडे दिवस आपल्याला सहन करायचं आहे. जर आताही सहन करू शकला नाही तर मी मार्च नंतर, तर त्या चिडचिडपणा रागामुळे तुम्हाला एखादा मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो, दुरावण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो, दूर होण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो किंवा काहीतरी वेगळा निर्णय असा घ्यावा लागेल की त्यातून पुन्हा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. त्याकरिता आतापासूनच, आतापर्यंत जे आपण सहन केले ते आणि थोडे दिवस जरा जास्त सहन करावे लागेल, जास्त वाढेल. आपण जर अडचणींवर मात करू शकला, या सर्व गोष्टींवरती आपण जर आता सध्या मात करू शकला तर खूप मात करून संयमी जर राहिला तर खूप प्रश्न सुटतील. म्हणजे हे राहणे गरजेचं आहे, संयमी राहणे गरजेचे आहे, याकडे आपण लक्ष द्या. मार्च महिन्यानंतर नोकरीच्या ठिकाणी बदली होऊ शकते, नोकरीतील बदल होऊ शकतो अथवा मनाविरुद्ध आम्हाला आपल्याला लांबच्या ठिकाणी बदली करून देण्यात येत किंवा बदली होऊ शकते. अशा वेळी परदेशी नोकरीसाठी जर आपल्याला जायचे योग आले आणि जावं जायची इच्छा असेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे जुळून येतील. योग नुसतीच बदली होणार नाही, जर आपल्याला हवे त्या ठिकाणी सुद्धा बदली होऊ शकते, दोन्ही होऊ शकतं, मनाविरुद्ध सुद्धा होऊ शकतं किंवा मनानुसार सुद्धा होऊ शकतं. तर कुठे जायचे आपण समजून घ्यायचं आपल्यानुसार. परदेशी नोकरी जाण्यासाठी सुद्धा योग जुळून येतील. काही घटनेमुळे आपला आत्मविश्वास वाढणार आहे. आता म्हणजे त्यात त्यात गोष्टी घडून आपल्याला तर एखाद्या गोष्टीचं कळालेलं आहे, बाबा ही व्यक्ती अशीच आहे, चला आता ह्याच्यावरती काय जास्त लक्ष देऊ नये की ह्याच्यावरती म्हणजे ती घाबरवत होती आपल्याला काही गोष्टीसाठी, तर आता घाबरायची गरज नाही. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढेल आणि साहस सुद्धा वाढेल. आपण स्वतःहून मोठे निर्णय त्याच्यानंतर उत्तम रीतीने घेऊ शकाल आणि कामाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या तस ठिकाणी तसा आपल्याला मोठा फारसा त्रास होणार नाही. आता जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये थोडी कमतरता आपल्याला जाणू शकते आत्मविश्वासाची, थोडासा आळसपणा वाढू शकतो किंवा आरोग्य बरं असणार नाही किंवा चिडचिडपणा, अशक्तपणा, लेझीपणा आपल्याला वाटू शकतो. तर त्यामुळे थोडासा मानसिक त्रास पुन्हा होऊ शकतो की आपल्याला काही आजार झालाय की काय, आपण आता असेच वागणार की काय आपल्याला असंच होणार, तर तसं काही असणार नाही, तर थोड्या दिवसासाठीच असणार, ते सूर्याच्या भ्रमणामुळे कदाचित असू शकतं. त्याचबरोबर आरोग्याबद्दल थोडेसे त्रास होतील, परंतु शारीरिक व मानसिक त्रास हा कुटुंबापासून जास्त संभवतो. जो काही त्रास होणार आहे ना तो कुटुंबापासून संभवतोय, तो मानसिक त्रास, आणि मानसिक त्रासामुळे शारीरिक त्रास होणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर नंतर थोडासा ताणतणाव परत कमी होईल, वर्चस्वाबाबतीत आपल्याला थोडंसं कमी होईल, कुटुंबामध्ये एखादी शुभ घटना घडेल आणि त्याच्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. काहीतरी शुभ घटना घडल्यानंतर आनंदी वातावरण निर्माण होईल, मग आपण त्याच्यानंतर जी लेवल वाढली एक आनंदाची किंवा आत्मविश्वासाची ती कायम राहील. आणि एखाद्या मोठ्या समारंभामध्ये यजमानपद करण्याचा, जर आपण विवाहित असाल तर मोठे यजमानपण करण्याचा आपल्याला एखादा प्रसंग येऊ शकतो किंवा एखाद्या धार्मिक गोष्टीमध्ये सुद्धा आपण एखादं अनुष्ठान कराल त्या ठिकाणी, म्हणजे जे काय कुटुंबामध्ये एकत्र टुगेदरपणा, कुटुंबातले सर्व लोक एकत्र आल्यामुळे एखाद भावना, प्रेमाच्या भावना वाढतील, एकमे एकमेकांबद्दल प्रेम वाढेल किंवा आपल्यामध्ये तो बारीक बारीक गोष्टीतून दुरावा निर्माण झाला होता तो गेट टुगेदरमुळे दूर होईल. त्यामुळे थोडासा पुन्हा आपल्याला बरं वाटेल. धाडसी निर्णय आपण त्यावेळी घेऊन नंतर आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळेल आणि आनंदी असाल. आता वरील सर्व गोष्टी ज्या मी सांगितल्या आहेत स्वभावानुसार किंवा ह्या सगळ्या गोष्टीनुसार, आता व्यावसायिकांना सुद्धा ह्याच गोष्टी लागू पडत आहेत. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा ह्याच गोष्टी लागू पडतात आणि व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा सेम असंच काहीतरी असेल. त्यामुळे कदाचित आपल्याला व्यवसायातील भागीदार असेल त्याच्यामुळे त्रास होत असेल किंवा तो चुकीचा वागत असेल, त्याने काहीतरी वेगळं कर्ज करून ठेवलं असेल, ते आपल्याला कदाचित बघा भरावं लागेल किंवा आपण त्याला जामीन राहिला होता ते त्याने पैसे न भरल्यामुळे आपल्याला तसं अशा ठिकाणी होऊ शकतं. तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपण थोडेसे धाडसाचे निर्णय घ्याल आणि घ्यावेच लागतील त्या ठिकाणी सुद्धा. आणि त्यामुळे तो एक बदल जो होणार आहे, जो निर्णय घेतल्यानंतर आयुष्यामध्ये धाडसाने घेतलेला निर्णय, त्याच्यानंतर आपली कायम वृद्धीच होत जाणार आहे. शनी महाराजांची पूर्ण कृपादृष्टी असणार आहे, गुरुची पूर्ण कृपादृष्टी, आणि त्याच्यानंतर आपली वृद्धी होत जाणार आहे. परंतु मार्च एप्रिलचा काळ कठीण असेल, अभ्यासात अडचणी येऊ शकतात, विद्यार्थी वर्गांना अभ्यास ग्रहण करण्यामध्ये थोडासा त्रास उद्भवू शकतात. त्यावेळी शांत आणि संयमी राहून अभ्यास करणे गरजेचे आहे. इतर कुठल्याच वादात न पडता कामाशी आपल्या एकनिष्ठ आपल्याला राहायचं आहे. उगाच लोकांचे वाद ऐकून त्या वादात पडणं किंवा मध्यस्थी करायला जाणं कदाचित आपल्याला महागात पडू शकतं. त्यामुळे शांत व संयमी राहून एकाग्रताने जर आपण अभ्यास कराल, एखाद्या गोष्टीचा आपण जर अभ्यास करत असाल, विद्यार्थी वर्गाला तर हे लागू पडतं. शिवाय आपण जर आपल्या पोटापाण्याच्या सोयीसाठी वेगळं काहीतरी एखादं ट्रेनिंग वगैरे घेण्याचं असेल किंवा एक्स्ट्रा क्लास वगैरे आपल्या कामाशी संबंधित कामाचं प्रमोशन व्हावे यासाठी वेगळा काही अभ्यास असेल किंवा शिक्षण असेल ते घ्यायचा विचार असेल तरी सुद्धा त्याच्यात आपल्याला चांगलं यश मिळू शकतं. त्या ठिकाणी आपण प्रयत्न करायला हरकत नाही, परंतु एकनिष्ठ राहणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आता आरोग्याच्या दृष्टीने काय मोठा त्रास होणार आहे तर डोकेदुखी, सतत डोकं दुखत राहील, नेत्रविकार, डोळ्याचे विकार असतील किंवा नंबर चष्म्याचा वाढू शकतो. आणि त्याचबरोबर जर झालं तर कर्णविकार सुद्धा आपल्याला कदाचित लहानपणी एखादा मार लागला होता किंवा तसा काहीतरी कान गळणे वगैरे प्रकार असतो ना, तर त्या पद्धतीचा एखादा रोग असेल तर तो कानाशी संबंधित, डोळ्याशी संबंधित आणि डोक्याशी संबंधित ह्या सर्व आजार उद्भवू शकतात. यासाठी आपण आधीच काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर लहान असे आजार तुम्हाला आधीच वाटत असेल तर ताबडतोब त्याच्यावरती आपण मात करा. ज्योतिष ऐकणे किंवा ज्योतिष सांगण्याचा हाच फायदा असतो की आपल्याला आधी कळतं की वर्षभरात कुठले विकार वाढणार आहेत, तर त्या ठिकाणी आपण आधीच जर लक्ष दिलं तर ते वाढणार नाहीत ना, त्याच्यावर आपण मात करू शकाल. त्याचबरोबर विवाह इच्छुकांचे विवाह ठरतील. कदाचित आपल्याला तडजोड करून विवाह करावा लागेल. मनाविरुद्ध एखादी स्थळ आलेलं असेल, बाबा ते बाकीच्या गोष्टीने चांगलं आहे पण एक कुठला तरी पॉईंट वाईट आहे, वाईट आहे, त्याचा चांगला पॉईंट सगळ्यांना आवडतोय पण त्याचा एक पॉईंट आपल्याला आवडत नाही, अशा पद्धतीत आलेलं स्थळ सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. कदाचित तडजोड करूनच आपल्या मनाविरुद्ध आपल्याला विवाह करणं भाग पडू शकतं किंवा करावं लागेल आणि स्वीकारावंच लागेल.
त्याच्यानंतर जी नवदाम्पत्य ज्यांची लग्न कार्य झाले, ज्यांना संतती झालेली नाही, संतती व्हावी याच्याबद्दल जर ते विचार करत असेल, एखादा औषध उपचार वगैरे घेत असेल आणि आतापर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट मिळत नव्हता, तर आपण ऑगस्ट नंतर याच्यामध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकता. पुन्हा ते औषध उपचार घेऊन संततीसाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. आपण निश्चितच याचा लाभ घ्यावा. एकंदरीत हे वर्ष दोन हजार चोवीस हे वर्ष धनुराशीला चांगले असेलच. सुख दुःख या दोन्ही गोष्टीची आपल्याला छटा चाहूल मिळत राहील. चांगल्या गोष्टी घडत राहतील, वाईट गोष्टी घडत राहतील. कुठल्या गोष्टी आपण कवटाळून ठेवायच्या, म्हणजे चांगल्या गोष्टी कवटाळून त्यांचा आनंद करायचा आहे का दुःख असलेल्या गोष्टी डोक्यात घालून त्याचा त्रास करून घ्यायचा, हे फक्त आपलं आणि आपल्याकडेच असेल. म्हणून मी आधी सांगितलं याची चावी तुमच्याकडे आहे, तुम्ही काय करायचंय ते ठरवायचंय. तर दोन्ही गोष्टींची चाहूल देऊन जातील. विरोधकांवर आपण मात करू शकता, करू शकाल. आणि अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या घडतील की त्या विरोधकांना पश्चाताप होईल. काय पश्चाताप होईल? तर उगाचच आपल्याकडे वैरत्व घेतलं की उगाचच आपल्याला कटकारस्थान केली आणि त्यांच्यासमोर म्हणजे आपल्या नजरेत ते चुकीचे ठरले आणि चुकीचे ठरण्यासाठी ते प्रयत्न केले. अशा वेळी ह्या गोष्टीतून विरोधकांना थोडासा पश्चाताप होऊ शकतो. असा सुद्धा ग्रोथ आपल्या आयुष्यामध्ये होणार आणि असा ग्रोथ आपण करून दाखवू शकता, तितकं आपल्या सामर्थ्य सुद्धा आहे, ते करायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. विरोधकांसाठी नव्हे तर आपल्या उन्नतीसाठी हे करायचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. शांती व समाधान लाभण्याकरिता आपल्याला ह्या वर्षी शिव उपासना व मारुतीची उपासना जास्तीत जास्त प्रकारे करायची आहे. तर शिव उपासनासाठी आपण सोळा सोमवाराचं एखादं व्रत करा या वर्षात, जमत असेल तर त्याचं उद्यापन चांगल्या प्रकारे करा. आपलं कुलदैवत शिव जर असेल तर तिथे जाऊन भेट करा, दर्शन घ्या, रुद्राभिषेक वगैरे करा. दर सोमवारी जर आपण नॉनव्हेज खात असाल तर शक्यतो खाऊ नका. सोमवारचं व्रत पाळा. निदान उपास बाबा काही इतर आजारामुळे किंवा कामानिमित्त आपण जर उपास करू शकत नसाल तर एक नॉनव्हेज खाऊ नका, सात्विक आहार घ्या, व्हेजिटेरियन घ्या आहार. आणि त्याचनंतर शंकराच्या देवळात शक्यतो जा. शंकराच्या देवळात जायचे दोन टायमिंग आहेत तुम्हाला जर त्याच्यातलं पाहिजे असेल तर. एक तर बरोबर सोमवारी जो राहू काळ असतो की नाही, सात ते साडेसात ते नऊ, नऊ ते सा-, सात ते साडे म्हणजे सात नऊच्या दरम्यान हा कसा आहे राहू काळ बदलत असतो हे तुम्हाला माहिती असत नाही. राहू काळ तुम्हाला एक ठराविकच काळ माहिती असतो की साडेसात ते नऊ हा काळ राहू काळ आहे असं जे तुम्हाला वाटतं ते तसं नाहीये. त्या सूर्योदयानुसार आणि भ्रमणानुसार त्याचा बदल थोडाफार पाच पाच सहा सहा मिनिटांनी होत राहतो. लोकांना फक्त तो टायमिंग तितकाच सोमवारचा राहू काळ सात ते नऊ आहे, साडेसात ते नऊ आहे असं आपल्याला वाटतं, पण तसं असत नाही. तर त्या राहू काळामध्ये आपण शक्यतो शंकराचं दर्शन घ्या. शिवाय जर सकाळचं आपल्याला जमत नसेल कामामुळे तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सूर्यास्ताच्या वेळी मग साधारणतः तुम्ही सहा ते साडेसात पर्यंत सुद्धा संध्याकाळी त्या प्रदोष काळामध्ये सुद्धा आपण दर्शन घेतलं तरी चालेल. ही उपासना आपण करा. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचा, शिवलीलामृत वाचा, शिवमहात्म्य वाचा. जमत असेल तर शिवाच्या उपासनेमुळे मारुतीची उपासना काय आहे, तर मारुतीची उपासना आपण हनुमान चालीसा वाचून किंवा भीमरूपी वाचून किंवा शनिवारचं मारुतीच्या देवळात जाऊन सुद्धा आपण दर्शन घेऊ शकता. ही जर शिव उपासना आणि मारुतीची उपासना आपण जर वा-, वाढवली किंवा केली तर ही आपल्याला हितकारी कशी ठरेल, लाभ कशी करून देण्यास सांगतो तो वेळोवेळी आपल्याला आपल्या संकटाच्या काळात आपल्याला जेव्हा टेन्शन असेल, एखादं व्याधी काही असेल, एक्स वाय झेड जो आपल्याला त्रास झाले असेल, त्यावेळी एक वृद्ध व्यक्ती वृद्ध व्यक्ती आपल्या जवळ येईल. ती ओळखीचीच असेल असं नाही, अनोळखी सुद्धा असू शकते. ती बोलता बोलता काहीतरी आपल्याला मार्गदर्शन करून जाईल. तिच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी मात करता येईल किंवा ते त्यांनी जे काय दिलेलं असेल, मार्ग सांगितलेला असेल किंवा एक उदाहरण दिलं असेल, त्याच्यातून आपल्याला काही शिकता येईल. आणि हे करून जर आपल्याला हे करून तिचं ऐकून जर आपण त्या व्यक्तीचं, वृद्ध व्यक्तीचं ऐकून जर आपण जर वागलात किंवा काही गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला सर्व अडचणींवर मात करून सुख उपभोगता येईल. आणि आपल्याचकडे त्या चांगल्या गोष्टी आहेत की आता शनीची साडेसाती सरलेली, आता शनीला दोष देऊन उपयोग नाही. आता ज्या काही गोष्टी आपल्याला मिळाल्या त्याच्यातून आपण चांगलं करत राहणं, चांगलं करणं, कारण शनीने आपल्याला अडीच साडेसात वर्षामध्ये आपलं कोण, परक कोण, कोण योग्य व्यक्ती आहे, कोण अयोग्य व्यक्ती आहे, कोण आपल्याशी गोड बोलतंय, कोण संधी साधते, सगळं दाखवून दिलंय. इतकं सगळं दाखवून, इतकं सगळं होऊन जर तुमच्या डोळ्यावरची पट्टी जर जात नसेल तर काय करणार कोण? मग तुमच्या बुद्धी किंवा तुमच्या विचारांचा प्रश्न आहे, हा दुसऱ्याला दोष देण्यासारखं काही नाही. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, जे शिकायला मिळेल त्याच्यातून चांगल्या काही गोष्टी शिका. दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्याला सुख, समाधान, यश, कीर्ती, उत्तम आयुष्य देणारं जावो असं मी शिवाकडे आणि मारुतीकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.